धरणगाव तालुक्यातील साकरे गावात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यावरील छत हे जीर्ण झाले असून कधीही हे छत कोसळू शकते, त्याची तत्काळ दुरुस्ती करण्यात यावी यासाठी परवानगी मिळावी याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना साकरे गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीतर्फे निवेदन देण्यात आले आहे. ग्रामस्थांतर्फे या छताची दुरुस्ती करण्यात येणार असून त्यांची परवानगी मिळावी यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना ह्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या निवेदनाप्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीचे पदाधिकारी सुभाष सोनवणे, गुलाब सोनवणे, रोहिदास सोनवणे, अभिमान सोनवणे, समाधान संदानशिव, बाळू सोनवणे, सागर बाविस्कर, पवन बैसाने, आकाश पानपाटील, धनराज सोनवणे, आकाश बाविस्कर आदींची यावेळी उपस्थिती होती. या निवेदनाप्रसंगी बहुजन क्रांती मोर्चाचे सहसंयोजक सुमित्रा आहिरे, विजय सुरवाडे, देवानंद निकम, संजू सोनवणे, डॉक्टर शाकीर शेख, नितीन आहिरे आदींचे सहकार्य लाभले. यांतर्फे निवेदन देण्यात आलं आहे. या ठिकाणी जे छत आहे साकरे गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जे छत अतिशय जीर्ण झालेलं आहे, या छतची त्वरित दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली आहे. काय सांगणार?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती साकरे, तालुका धरणगाव, जळगाव जिल्हा येथील समितीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात आले आणि जिल्हाधिकारी कार्यालयात आल्यानंतर त्यांनी जो साकरे गावामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या पुतळ्याचं जे छेद आहे, छत आहे, ते छत अतिशय जीर्ण झालेलं आहे, ते केव्हाही पडू शकतं. त्याच्यामुळे त्या पुतळ्याचं नुकसान होऊ शकतं आणि महापुरुषाच्या प्रतिमेचा महापुरुषाचा अपमान होऊ शकतो. याच्याकरता ग्रामस्थांनी स्वतः म्हणजे जी पुतळा समिती पुतळा समिती त्या छताचा स्वतः खर्च स्वतः करणार आहे, ते छत दुरुस्त करणार आहे. त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी साहेबांना अवगत व्हावं, माहिती व्हावी हे आम्ही या गावाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं जे छत आहे त्या छताचं आम्ही दुरुस्ती करतो आहे, ही माहिती देण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना त्यांनी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आले होते. आम्ही भारत मुक्ती मोर्चाचे, बहुजन क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते हे त्यांच्याबरोबर आहोत. त्यांची मागणी अत्यंत रास्त आहे. ही जी समिती समिती स्वतः खर्च करणार आहे आणि स्वतः खर्च करणार असल्यामुळे आणि गावाचं सुद्धा काहीच म्हणणं नाही. गाव सु गाव ग्रामपंचायत गावातले सर्व लोक या बाबतीमध्ये सर्वांचं एकमत आहे.
ठीक.
त्या पद्धतीने ते निवेदन देण्यासाठी साकरे गावाचे पुतळा समिती सदस्य आले होते आणि निवेदन दिलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी स्वीकारलेलं आहे आणि जिल्हाधिकारी साहेब म्हणाले की बा तुम्ही करू शकता.
त्यांनी स्वीकारलेले.
ठीक आहे, नाव सांगा.
माझं नाव सुमित्र मल्हारी आहिरे, राज्य सहसंयोजक बहुजन क्रांती मोर्चा.
आम्हाला कलेक्टर साहेबांनी परवानगी दिली की तुम्ही नवीन छत बनवू शकता, काय हरकत नाही. मित्रे गावाचे आम्ही, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. आम्ही पूर्ण पंच कमिटी आलो आहे इथे या छत दुरुस्ती करण्याबाबत.
काय झालंय? कसलं शेत कसलं शेत आहे काय?
बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती साकरे, तालुका धरणगाव, जिल्हा जळगाव. आम्ही इथून आलेलो आहे, तर आम्हाला ते नवीन छत तयार करायचे आहे, त्याबाबत आलो आहे. आमच्या मागणी स्वीकारली आहे कलेक्टर.
अच्छा, मागणी काय होती आपली? मागणी काय होती?
नवीन छत तयार करण्याबाबत आम्ही स्वखर्च आम्ही नवीन छत तयार करत आहोत. ते पूर्णतः जीर्ण जीर्ण झालेले होते, ते केव्हाही कोसळू शकतं, त्यामुळे आम्ही नवीन बांधकाम करणार आहोत.
जिल्हाधिकाऱ्यांनी काय सांगितलं याला?
हो सांगितलं, तुम्ही पंच कमिटी मान्यता देऊ शकते तुम्हाला, तुम्हाला जे करायचे ते करून घ्या, आमच्याकडून हो आहे.